नमस्कार काव्यरसिक हो, आजच्या कवितेचे नाव आहे तुझ्याचसाठी सखया. पती जेव्हा दूर असतो तेव्हा पत्नीच्या मनाची झालेली व्याकुळता मी या कवितेतून मांडलेली आहे. कवितेचे नाव आहे तुझ्याचसाठी सखया. मनातल्या आरशात तुझला मी पाहिले, तुझ्याच प्रेमासाठी सखया आज स्वतःला वाहिले. मनातल्या आरशात तुझला मी पाहिले, तुझ्याच प्रेमासाठी सखया आज स्वतःला वाहिले. खळखळणारा झरा मज खळाळूनी सांगतो, खळखळणारा झरा मज खळाळूनी सांगतो, झुळझुळणारा वारा मज तुझकडेच ओढतो, झुळझुळणारा वारा मज तुझकडेच ओढतो. तुलाच पाहण्यासाठी आज डोळे माझे झाकले, तुलाच पाहण्यासाठी आज डोळे माझे झाकले. मनातल्या आरशात तुझला मी पाहिले, तुझ्याच प्रेमासाठी सखया आज स्वतःला वाहिले. तुझ्याच स्पर्शासाठी काटा अंगावरती शहारतो, तुझ्याच स्पर्शासाठी काटा अंगावरती शहारतो. दारीचा मोगराही तुझाच गंध देऊन जातो, दारीचा मोगराही तुझाच गंध देऊन जातो. तन मनाचे धन सारे तू चरणी वाहिले, तन मनाचे धन सारे तू चरणी वाहिले. मनातल्या आरशात तुझला मी पाहिले, तुझ्याच प्रेमासाठी सखया आज स्वतःला वाहिले. बरसणाऱ्या पावसातूनही तुझाच नाद ऐकू येतो, बरसणाऱ्या पावसातूनही तुझाच नाद ऐकू येतो. शांत अशा रात्रीही तुझाच भास होऊन जातो, शांत अशा रात्रीही तुझाच भास होऊन जातो. दिवसा अन रात्रीही मन माझे हरपले, दिवसा अन रात्रीही मन माझे हरपले. मनातल्या आरशात तुझला मी पाहिले, तुझ्याच प्रेमासाठी सखया आज स्वतःला वाहिले, तुझ्याच प्रेमासाठी सखया आज स्वतःला वाहिले. मनातल्या आरशात तुझला मी पाहिले, मनातल्या आरशात तुझला मी पाहिले.